नमस्कार, मी पोलीस हक्क संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्याचे संस्थापक अध्यक्ष आहे आणि आज आम्ही परभणी जिल्ह्यात जी ग्रामीण पोलीस स्टेशनला जे वृक्षारोपणचा एक कार्यक्रम केलेला आहे. आमची एक संकल्पना आहे की ऑगस्टमध्ये आमची एक वर्षभराची कालावधी आहे की वर्षभरात आम्हाला कालखंड तयार केलेलं आहे की काय काय काम करायचं. तर त्या हिशोबाने ऑगस्टमध्ये महिन्यामध्ये आम्ही पूर्ण महाराष्ट्रातले जेवढे पोलीस स्टेशन आहे तिथं आम्हाला झाडे लावायचे आहे. त्या संदर्भात आम्ही पोलीस स्टेशनला हजर राहून झाडं लावण्यात आलेले आणि माझ्यासोबत माझे परभणी जिल्ह्याचे सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
जे संस्थापक अध्यक्ष यांनी जे मला आदेश दिला होता की परभणी जिल्ह्यात प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये झाडे लावा, तर त्याची सुरुवात म्हणून मी आज माझ्या अध्यक्षतेखाली आणि जेबा मॅडम आणि अब्दुल खदीर भाई व बाकी सर्व पदाधिकारी यांच्या बरोबर ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये झाडे लावलेले आहे आणि हा कार्यक्रम खूप चांगला यशस्वी झाला आणि पूर्ण पोलीस स्टेशनमध्ये SP कार्यालय इथे आम्ही झाडे लावणार आहे.
मॅडम, नेमकी पोलीस हक्क संरक्षण संघटना ही काय काम करते?
नमस्कार. पोलीस हक्क संघर्ष संघटना महाराष्ट्र राज्य जे पोलीस डिपार्टमेंटसोबत जे त्यांच्यावर अन्याय
नजदीक आओ, नजदीक आहे, जवळ जवळ या, जवळ जवळ या.
संगठना की कोई है तो जाओ उधर और संगठना
नहीं, काय मी सोडून टाकायची. तेच होणार ना आता.
चलो, ओके.